नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्वाची अशी कामे शेतकऱ्यांना करायला सांगित सांगण्यात आलेली आहे. आता ही जर कामे शेतकऱ्यांनी नाही केली तर नमो शेतकरीचा येणारा सातवा हप्ता आणि पीएम किसानचा येणारा विसावा हप्ता हे दोन हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार नाहीयेत. तर मित्रांनो, ही कोणती कामे करायची आहेत ही संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरीचा सातवा आणि पीएम किसानचा येणारा पुढचा वीसवा हप्ता हा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो याही संदर्भात आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून नमो शेतकरी आणि पीएम किसानचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचा सहावा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता जवळपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जवळपास एक ते दोन महिन्यापूर्वी जमा झाला. परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरीचा सातवा हप्ता आणि पीएम किसानचा वीसवा हप्ता कधी येणार. परंतु हे हप्ते येण्यापूर्वी शेतकऱ्यांना महत्वाची चार कामे करायची आहेत. आता ती चार कामे कोणती करायची आहेत हे संपूर्ण अपडेट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पहिलं काम म्हणजे लँड सीडिंग, म्हणजे तुमच्या जाम जमीन नावावर आहे किंवा नाही. आता बहुतांश शेतकऱ्यांच्या खाते बहुतांश शेतकऱ्यांची जमीन नावावर असून देखील सुद्धा लँड सीडिंग मध्ये नो दाखवत आहे. मग असं जर असेल तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाहीये. त्यामुळे त्यांचं जर ते दुरुस्त करायचं असेल तर सातबारा, होल्डिंग, याचबरोबर आधार कार्ड आणि पीएम किसानचं स्टेटस घेऊन तुमच्या तहसील कार्यालय किंवा तालुका कृषी तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तलाठी या तिघांकडे तिना तिघांपैकी एकाकडे जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे तुमचा येस करून घ्यायचा आहे. आणि लँडचा प्रॉब्लेम येस करून घेतल्याशिवाय तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही. आणि ही शेवटची संधी तुम्हाला राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे या शेवटच्या संधीचा फायदा घ्या आणि हे काम तुमचं दुरुस्त करा. आणि ऑलरेडी तुमचा लँडचा प्रॉब्लेम जे नो येस असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही, परंतु नो जर असेल तर तुम्हाला ही कामं करावी लागणारच आहेत. आता दुसरं काम म्हणजे आधार सीडिंग. आता तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे का हे तुम्हाला बघायचं आहे. येस जर असेल तर लिंक आहे, तुम्हाला कोणतंही काम करायचं नाहीये. परंतु नो जर असेल, आता ऑलरेडी बहुतांश शेतकऱ्यांचे याच्या याच्या अगोदर आधारला बँक खाते लिंक होती, परंतु ती खाते बंद पडल्यामुळे इनॅक्टिव्ह झालेली आहेत, बंद पडलेले आहेत आणि पीएम किसान स्टेटस मध्ये ते नो झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एकच काम करायचंय, जे अगोदर जे त्या शेतकऱ्याचा बँक खातं लिंक होतं त्या ते खातं चालू करायचं आहे, किंवा ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्यायचं आहे. कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एनपीसीआय ला चोवीस तासामध्ये कनेक्ट होतं, त्यामुळे ते सुद्धा जर शेतकऱ्यांनी केलं तर ते सुद्धा एकदम शेतकऱ्यासाठी बेटर राहील. आता सगळ्यात महत्वाचं तिसरं काम, आता ते काम खूप महत्वाचं आहे. ते काम म्हणजे शेतकऱ्याची केवायसी म्हणजे पीएम किसानची केवायसी. आता शेतकऱ्यांना ऑलरेडी पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर त्याला डबल केवायसी करायची गरज नाहीये, परंतु ऑलरेडी पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर त्या शेतकऱ्याला पीएम किसानची केवायसी करणं गरजेचं आहे. आणि केवायसी हे सगळे कामं तुम्ही तुमच्या फोनवरून देखील सुद्धा करू शकता. आता बहुतांश शेतकरी आम्हाला काही प्रश्न विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी केवायसी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जरी पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी केवायसी करायची गरज नाही. आता हे तीन कामं होती, तीन कामं तुमची यस करायची आहेत. तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा येणारा पुढचा हप्ता येणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचं चौथं काम म्हणजे ते म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही सात योजना आणल्यात आणि त्या सात योजनेपैकी एक महत्त्वाची योजना ॲग्रीस्टेक, आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढायला सांगलं जाते. जसं की आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं, ते फार्मर आयडी म्हणजे ते शेतीचं आधार कार्ड, म्हणजे त्या त्या शेतीच्या आधार कार्डावरून आपल्या सगळ्या जमिनीची ओळख पटेल अशा पद्धतीने ते आधार कार्ड आहे. आपण त्याला आपल्या भाषेमध्ये आधार कार्डच म्हणूया. आता ते फार्मर आयडी शेतकऱ्यांना काढायला केंद्र सरकारनं सांगलेलं आहे आणि ते जर तुमच्याकडे फार्मर आयडी सध्या जर नसेल तर तुम्ही लवकरात लवकर जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन काढून घ्या, कारण की ते जर तुमच्याकडे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये जर फार्मर आयडी जर नसलं तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन तुमचं फार्मर आयडी काढून घ्या. आता फार्मर आयडी काढण्यासाठी तुम्हाला सातबारा लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे. ह्या दोन गोष्टी झाल्या किंवा तुम तुमच्या आधारला बँक तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं, या दोन तीन गोष्टी झाल्या की तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही. हे लवकरात लवकर तुम्ही फार्मर आयडी काढून घेऊ शकता. आता या चार गोष्टी शेतकरी बांधवांना हे करायच्या आहेत. चार गोष्टी जर यस असतील किंवा चार गोष्टी जर केलेल्या असतील त्यांना पीएम किसानचा येणारा विसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा येणारा सातवा हप्ता हे दोन हप्ते येणार आहेत. आता वळूया विषयाकडे, हा हप्ता कधी येऊ शकतो कधी येऊ शकतो? आता नुकताच नमोचा सात सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु ते सहावा हप्ता जमा करण्यासाठी विलंब झाला, उशीर झाला, त्यामुळे त्या सहाव्या हप्त्याचा कालावधी संपून गेला. जवळपास आता सातवा हप्ता कधी येणार तर जून मध्ये, जून महिन्यामध्ये येऊ शकतो शेतकऱ्यांना. नमोचा सातवा हप्ता जून महिन्यामध्ये येऊ शकतो, पीएमचा सुद्धा सातवा हप्ता सॉरी पीएमचा सुद्धा विसावा हप्ता जून महिन्यामध्ये येऊ शकतो. म्हणजे एक दीड महिन्यानंतर हा दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात आणि पेरणीच्या वेळी हे चार हजार रुपये शेतकऱ्यांना कामी येऊ शकतात. परंतु सध्या कुठलीही तारीख देण्यात आलेली नाही, परंतु जून पर्यंत हा कालावधी आहे पुढचा हप्ता येण्याचा, त्यामुळे तोपर्यंत हा हप्ता येऊ शकतो. तर मित्रांनो, जे काय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कामं करायला सांगितले ती कामं नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पीएम किसान आणि नमोचे पैसे भेटतील. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.